आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मुंबईकरांची लाईफलाईन असलेल्या लोकलमध्ये गेल्या काही दिवसांपासून अपघाताच्या घटना सातत्याने समोर येत आहेत. रेल्वे प्रशासनाने वारंवार सूचना देऊनही काही टवाळखोर याकडे दुर्लक्ष करून स्टंटबाजी करत असतात. याचे अनेक व्हिडिओ समोर आले आहेत. या स्टंटबाजीमध्ये अनेकांचा जीव देखील गेला आहे. मात्र काही जण या अपघातातून जिवंत वाचतात, पण त्यांना आयुष्याचा धडा मिळतो. अशाच एका धक्कादायक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लोकलमधल्या स्टंटबाजीनंतर तरुणाची अवस्था काय झाली हे वास्तव पोलिसांनी समोर आणलंय. मुंबईतील शिवडी स्टेशनवर धावत्या लोकल ट्रेनमध्ये चढून एक मुलगा धोकादायक स्टंट करताना दिसला होता. त्या तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. रेल्वे पोलिसांकडून या तरुणाचा शोध सुरू होता. त्यानंतर पोलिसांनी अखेर या तरुणाला शोधून काढले. या तरुणाचा नवा व्हिडिओ मध्य रेल्वेच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर रेल्वे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला असता पोलिसांना व्हिडिओमध्ये व्हायरल झालेला मुलगा सापडला आणि अशाच एका स्टंट दरम्यान त्या मुलाचा एक हात आणि एक पाय गमावल्याचं समोर आलं. दोन्ही व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या तरुणाचं नाव फरहत आझाद शेख असं असून अँटॉप हिल, वडाळा येथे राहतो. स्टंटबाजीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आरपीएफने फरहतला शोधून काढलं. त्याच्या घरी रेल्वे पोलीस गेले असता त्याने एक हात आणि पाय गमावल्याचं पोलिसांना दिसलं. पोलिसांनी याचा व्हिडिओ शूट करून तो एक्स अकाउंटवर शेअर केलाय. व्हिडिओमध्ये फरहत हा एका खोलीमध्ये गादीवर पाय पसरून बसलाय. त्याचा डावा हात आणि पाय त्याने अशाच एका स्टंटमध्ये गमावल्याचं मध्य रेल्वेने सांगितलं. मी अँटॉप हिल येथे राहतो. माझा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. मी तो स्टंटबाजीसाठी केला होता, पण एप्रिल महिन्यामध्ये असाच एक स्टंट करताना मी माझा एक हात आणि एक पाय गमावलाय, असं फरहतने व्हिडिओमध्ये सांगितलंय. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.